नमस्कार जी.
नमस्कार.
काका, आपलं नाव काय?
सचिन शंकरराव चौरे.
गाव?
सोरटा, तालु हं, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा.
सोरटा, तालुका देवळी आहे का?
आर्वी, आर्वी.
तालुका आर्वी, जिल्हा वर्धा.
हं, जिल्हा वर्धा.
तुमचा मोबाईल नंबर?
शहाण्णव त्र्याहत्तर सत्तावन्न पासष्ट पन्नास.
ही व्हेरायटी वांगीची दिसून राहिलेली आहे. ही कोणती व्हेरायटी लागवड केली आहे तुम्ही?
ही दफ्तरी पाचशे दोन आहे.
दप्तरीची पाचशे दोन आहे.
दफ्तरीची पाचशे दोन.
हे बियाणं कुठून आणलं होतं तुम्ही?
मी मातोश्री नर्सरीमधून, वर्धेवरून.
मातोश्री नर्सरी वर्धेवरून, म्हणजे मातोश्री नर्सरी उमरी मेघे, वर्धा.
हां. उमरी मेघे, वर्धा.
किती झाडं आणलेले आहेत तुम्ही?
बाराशे आणले होते, हजारची लागवण केली, जागा नसल्यामुळे दोनशे शिल्लक राहिले.
हो का?
हां, हजार आहे.
आणि किती दिवस झाले या वांगीला लागवड करून?
त्याला साठ दिवस झाले पूर्ण.
साठ दिवस झाले.
हो.
तोडा झाला आहे का याचा?
हो, एक तोडा झाला आता.
एक तोडा झाला आहे. किती किती किलो निघालेला आहे?
कालच. जवळपास एक क्विंटल, एक ते सव्वा क्विंटल निघाला.
एक ते सव्वा क्विंटल पण निघाला, म्हणजे पहिलाच तोडा झाला आहे.
पहिलाच तोडा.
म्हणजे आता बारीक मध्ये लागणं सुरू आहे.
हो, आता सुरू आहे.
याचा कलर वगैरे चांगला दिसून राहिला. मार्केटला डिमांड आहे का याची?
हो, बाकीपेक्षा चांगली डिमांड आहे. बाकी मालापेक्षा दोन रुपये पाच रुपये जास्तच खपतो.
हा, पाच रुपयांनी जास्त खपते बाकी मालापेक्षा.
हो, बाकी मालापेक्षा.
समजा बाकी मालाच्या रेटपेक्षा पाच रुपयांनी जास्त.
हो. हम्म.
आणि कोणत्या मार्केटला नेता तुम्ही?
पुलगाव मार्केट.
फुलगाव मार्केटला. तर तुम्ही दरवर्षी वांगी लावता का?
हो, दरवर्षी लावतो.
तर दरवर्षापेक्षा आणि या वांगीमध्ये काही फरक वाटतो तुम्हाला?
हो, भरपूर फरक वाटतो.
हा, भरपूर फरक वाटतो का?
हम्म.
म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न होईल अशी आशा आहे?
आशा आहे.
आशा आहे ना?
हम्म.
म्हणजे आणि ही हा जो कलर आहे हा वर्धा, पुलगाव, देवळी मार्केटला चालतो का?
हम्म. हो हो हो, दोन तिन्ही मार्केटला.
हम्म? वांग्याची साईज कशी काय वाटते तुम्हाला बाकी?
साईज एकदम मस्त आणि मोठं जरी झालं तरी ते असं कलर सोडणार नाही, ते वांग सोडत नाही.
हा, कलर सोडत नाही. मोठं झालं, हे मोठं झालं समजा, पण हे कलर सोडला नाही यांनी.
हम्म. हो. नाही नाही.
आणि बाकी कोणत्या वांगीमध्ये अशी मुखी वगैरे काळी येतात, याच्यामध्ये प्रकार आहे का?
हा. नाही नाही, तो प्रकार नाही याच्यात अजून.
प्रकार नाही आहे, म्हणजे हिरवीगारच राहतात.
हम्म. हिरवीगार राहते, असे तोडल्यानंतर समजा काही नाही पडत ते, आणि त्याच्यावरच ते ग्राहक घेतात.
हा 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 हा
त्या नक्की मुखीवरच ग्राहक ठरवतात, मग वांग शिळा आहे, ताजं आहे, त्याच्यावरच भाव येतो बस.
हा हा त्याच्यावरच भाव येतो.
हम्म.
म्हणजे ह्या वांगीपासून तुम्हाला फायदाच होणार. बाकी शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही लावण्याविषयी?
लावण्याविषयी बाकी व्हेरायटीपेक्षा चांगला आहे आणि माल म्हणजे मार्केटला अट्रॅक्टिव्ह दिसतो जरा बाकीपेक्षाही.
हा हा आणि फुलंही सुद्धा भरपूर प्रमाणात आलेले आहे.
हो, आता जस्ट म्हणजे.
हा, फुलंही भरपूर प्रमाणात आलेले आहे.
हो, जसं घोस.
पूर्ण झाडाला आता सुरुवात झालेली आहे.
बस बस, सुरुवातच आहे आता.
हा, हे आता सुरुवात झालेली आहे.
हम्म.
आणि प्लॉट असा चांगला हिरवगार आहे.
हा हो.
हम्म. हे आता फुलोरा जास्त आता येऊन राहिले.
आत्ता हां आत्ता फुलोऱ्यावर आहे ते.
किती दिवस झाले आहे म्हटलं तुम्ही?
साठ दिवस झाले.
साठ दिवस झाले.
हो.
म्हणजे साठव्या दिवशी समजा एक तुमचा तोडा निघून गेलेला आहे.
एक तोडा निघून गेला. हो. आता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तोडा करावा लागते.
तरी मी एक शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आपल्या मातोश्री नर्सरी उमरी मेघे इथे आपले वांगी आणि दप्तरीची मिरची, दप्तरीचं टोमॅटो, दप्तरीचं टरबूज वगैरे हे जर झाडं कोणाला लागलेच तर मातोश्री नर्सरीमध्ये मिळून जाईल. तिथला कॉन्टॅक्ट नंबर आहे nine three seven zero double eight four eight double one. धन्यवाद का.